महाराष्ट्र टीव्ही आपल्या हक्काचा मीडिया अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख केला त्यांचा अवमान केला त्याबद्दल आज महाविकास आघाडीच्या वतीनं अमित शहाच्या प्रतिमेला जोर मारा आंदोलन आम्ही या आहे परमपु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रथम आम्ही सर्वांनी अभिवादन केलं आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नाहीत पॅशन आहेत नाही तर आम्ही त्यांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नसून ते आमच्यासाठी पॅशन आहेत ज्यांनी आज अमित शहा ज्या पदावर आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं आज आपण बघतो की भारतीय जनता पार्टीचे जे नेते मंडळ आहेत ते प्रत्येक महापुरुषाचा अवमान करत आहेत मी या ठिकाणी आमची मागणी आहे की अमित शहानी माफी मागावी आणि आपला गृहमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा तसेच राज्यामध्ये आपण बघतो कायदा व सुव्यवस्थेची पूर्त बजवरा झालेला आहे सरकार स्थापन होऊन आज महिना होत आहे परंतु अजून यांच्या यांच्यात इतके मान नाहीत अंतर्गत अजून खाते वाटप झालेलं नाही आपण बघतो की संत देशमुख यांच्या मारेकऱ्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी तसेच परभणी मधील सोमनाथ सूर्यवंशी या युवकाला न्याय द्यावा हे देखील आम्ही आज महाविकास आघाडीच्या या ठिकाणी मागणी केलेली आहे काय विरोध केला राज्यसभेमध्ये संविधानावरती बोलताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील उल्लेख करून आंबेडकर हे नाव घेणे फॅशन आहे असं समजू एका एक वेळा एका वेळी म्हटलेलं एक वे आहे आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयासाठी श्रद्धा भारतीयांची श्रद्धा आहे भारतीयांचा स्वाभिमान आहे भारतीयांचा अभिमान आहे दुसऱ्या वाक्यात बोलताना म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर जर जर एवढं म्हटलं असतं तर दुसऱ्या देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळाला असता की बा बाबासाहेब आंबेडकरांनी दिन दलित पिछडा अतिपिछडा ओबीसी या मागासवर्गीय जातींना नरकातून काढून या जगामध्ये जगा भारतामध्ये स्वर्ग निर्माण केलेला आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता आमच्यासाठी स्वर्गास जाण्यासारखंच आहे आणि म्हणून की ज्या अमित शाह बोलले त्याचा मी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो त्यांचा राजीनामा मागितलेला आहे काँग्रेस पक्षाने परंतु त्या चोवीस तास उलटून गेलेल्या आहेत भारतीय पाठराखण करत आहे आणि पाठराखण करून अशी वाचालविरांना ते आभार देतात यापूर्वी अनेक घटना झालेल्या आहेत की त्या ज्या किंवा मुस्लिम समाजाचे दौरत पेशीत मोहम्मद पगंबराबद्दल जे वाईट बोलले त्यांना त्यांनी आभार दिलेला आहे त्यानंतर जे नारायण पुत्र असे राणे बोलतात त्यांना देण्याचं काम केलेलं आहे परंतु हे असहनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे विश्वभीषण आहेत भारतरत्न आहेत आणि ज्यांनी संविधानातून या देशाला जोडण्याचा बंधुभावाचा समतेचा आणि याचा संदेश दिलेला आहे सार्वभौमत्वाचा की त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा म्हणून या त्यांच्या बोलण्याला आम्ही या ठिकाणी कवडी मात्र किंमत देत नाही त्यांचा निषेध नोंदवतो आणि आज या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून निषेध नोंदवलेला आहे भविष्यामध्ये त्यांना जर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असे या ठिकाणी सांगतो अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये दे। या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी टिंगळटवाई करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरीवर उल्लेख करून अवमान केलेला आहे तरी यांना सत्ते सत्तेचा माग आलेला आहे या भाजप सरकारला आणि आंबेडकर फॅक्शन झाले आणि देवाचं नाव घेतलं अस तर स्वर्गात गेला असतो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशासाठी देवच आहेत आणि दलित समाजासाठी काँग्रेस पक्षासाठी महाविकास आघाडीसाठी देवच आहेत तरी जातीवादी भाजप सरकार यांचे नेते अमित शाह असतील मोदी असतील यांनी तात्काळ राजीनामा द्यावा नाहीतर याच्यानंतर आम्ही यांनी राजीनामा नाही दिला तर एकेरी एक आंदोलन करू रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू आणि यांचा मात जुळू आम्ही आणि सध्या परभणी आणि बीड मध्ये जे सध्या चालू आहे जे पोलीस आपलं आपल्या सुरळीश सोमनाथ सुरक्षा मारहाण करून त्याच्यावर अटॅक आला म्हणून असं खोटी अफवा केली त्यांनी पण अहवालामध्ये आणि सिव्हिलचे जे कार्यक्रम असते त्याच्यामध्ये त्याचा पोलिसांच्या मान मृत्यू झाला तिथलं पोलीस प्रशासन पो कोण असेल व शासन असेल हे भाजप सरकार यांना पाठीशी घालत आहे यांच्यावर गुन्हे दाखल होऊन सोमनाथ यांना शासनातर्फे न्याय मिळावा आणि त्यांना <coughs> त्यांना काय शासनाचे अनुदान मिळावं हो। आणि दुसरं बीडमध्ये बी चालू आहे जे प्रकरण त्याच्यामध्ये बी शासनाने सरपंचाला न्याय मिळावा बीड बोलतो थांबतो काल जे देशाचे गृहमंत्री आहेत जबाबदार व्यक्तिमत्व त्यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं त्या संविधानाच्या जीवावरच हे मोदी पण त्याचे पंतप्रधान होऊ शकले नाहीतर आज तरी फार आणि जेलमध्ये दिसले असते त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी जे वक्तव्य केले त्याचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात मी भाजपच्या सर्व नेत्यांना वाशाही वरांना महाविकास आघाडीतर्फे जाहीर जाहीरित्या आवाहन करतो की बाबा तुम्ही या, या, या पुढ महापुरुषाबद्दल कोणतेही वक्तव्य करू नये नाहीतर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात पूर्ण फिरायचे आपल्या पाहले पाहतात तुमच्या ताज्या पाहण्यासाठी महाराज महाराष्ट्राईब करा करा आणि बेल करा